आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी पुढे येत आहेत माननीय नामदार प्रकाशरावजी आबिटकर साहेब.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपणा सर्वांचेच मार्गदर्शक, कोकण केसरी म्हणून ज्यांना संपूर्ण जिल्हा ओळखतो ते आदरणीय नांदेकर साहेब. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे सन्मान्य बाबा नांदेकर, सन्मान्य संदीपराव वरंडेकर, शिवसेनेचे तालुका प्रमुख सन्मान्य संग्रामसिंह सावंत, या संपूर्ण कार्यक्रमाचं संयोजन अतिशय आग्रहानं करणारे आमचे जीवाभावाचे मित्र, आपणा सर्वांचेच लाडकं नेतृत्व सन्माननीय वसंतरावजी पाटील. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्मान्य मानसिंग पाटील दादा, सन्मान्य अमरसिंह पाटील, शहाजी देसाई कडगाव, आनंदरावजी ढोकरे, सन्मान्य गावच्या सरपंच सन्मान्य अक्काताई सुतार, त्याचबरोबर उपसरपंच, त्याचबरोबर शरदराव चिले, अशोकराव पाटील, विश्वासराव पाटील, निवृत्ती मोहिते, महादेव पाटील, आनंदराव रब्बे, कडगावकर आमचे रामरावजी देसाई, दत्तात्रय पाटील, त्याचबरोबर शिवाजीराव पाटील, नारायण मोहिते, सागर राऊळ, हिंदरावजी देसाई, रामरावजी डेळेकर, नानासाहेब पाटील, रणधीर शिंदे, बाबासाहेब कांबळे सर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्मान्य अर्जुनरावजी, त्याचबरोबर मुख्याध्यापक देसाई सर, देसाई मॅडम, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व सन्मान्य मान्यवर, आमचे पळ्याच्या हिंदरावजी देसाई, या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या आमच्या सगळ्या माता भगिनी, सर्व वडीलधारी मंडळी, गावातील सर्व तरुण मंडळी, मित्रांनो, खरं तर कार्यक्रमाला उशीर खूप झाला. जेवण झालंय का तुमचं? सकाळी झाले ना? मग ठीक आहे. मला मगाशी सांगणाऱ्याने असं सांगितलं की अजून सगळे जेवायचे आहेत. हो, असं आहे का? म्हणजे मग आजच्या कार्यक्रमाला यायचं आणि दुपारी एक वाजता जेवण कार्यक्रम झाला की जेवण करायचं असं वसंतरावजी पाटील साहेबांचा, चेअरमनांचा आम्हाला सगळ्यांना आग्रह होता. परंतु मला वाटतं एक तर साडेतीन वाजलेत आणि मग लोकांचं जास्त हाल करणं म्हणजे कार्यक्रमापेक्षा सुद्धा लोकांच्या पोटाचा हाल करणं बरोबर नाही असं मला वाटतं. तरी सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित असणारे तमाम सगळे नवलेवासी या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरातील सुद्धा सगळे सगळे प्रमुख मंडळी आले. सुरेशदादा आहेत, संजयराव आमचे वेंगुर्लकर आहेत, दिनकररावजी आहेत, पलीकडे आमचे विश्वास पाटील चेअरमन साहेब आहेत, नारायणराव अप्पा, सगळीच मंडळी, पाठीमागच्या बाजूला आमचे दुसरे आमचे पलीकडचे नेते, सगळेच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सगळ्यांच्या बरोबरीनं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तमाम सगळ्या नवलेवासियांना वेगवेगळ्या विकास कामाच्या निमित्तानं आपण सगळेजण शुभेच्छा देऊया. शाळा व्यवस्थापन समितीपासून शिक्षण समितीतले सगळे सदस्य असतील, त्याचबरोबर मुख्याध्यापक आणि माजी मुख्याध्यापिका म्हणजे इथल्या यापूर्वीच्या मुख्याध्यापिका देसाई मॅडम असतील आणि गावातील सरपंचांच्या पासून सगळ्या सहकाऱ्यांचं सुद्धा आजच्या विकास कामांच्या निमित्तानं अभिनंदन करायला पाहिजे. अभिनंदन एवढ्याचसाठी की गावाला आवश्यक असणारे अनेक विषय की ज्याच्यासाठी सातत्यानं पाठलाग करून चेअरमन साहेबांच्याकडून आम्हा सगळ्यांच्याकडे आग्रह करून ह्या सगळ्या कामांना मंजुरी घेण्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं आपण पाठलाग केला. आणि म्हणूनच गावातल्या शाळेपासून तलाठी कार्यालयाचं असेल, दलित वस्तीतलं काम असेल, विशेषतः आमच्या सगळ्या तरुण सहकाऱ्यांचा सातत्यानं आग्रह होता आणि मागच्या वेळेला थोडं उशीर झाल्यामुळे नाराज सुद्धा झाले होते आमचे सगळे तरुण सहकारी. ते सगळ्या कबड्डी मॅटचा सुद्धा विषय असेल, या सगळ्या कामांचा सुद्धा शुभारंभ आपण आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने केला. हा सगळा कार्यक्रमांचा सगळा जो एकूण सगळा धावपळ आहे ती प्रत्येक माणसाच्या आणि गावच्या विकासासाठी आहे. साहजिकच या विकासाच्या कामामध्ये अशाच पद्धतीने गतिमान होऊया. लोकांना आवश्यक असणारे अजून सुद्धा ज्या ज्या सूचना आपण सगळ्यांनी सांगितल्या त्या सगळ्या कामांची सुद्धा भविष्य काळामध्ये पूर्तता करण्यासाठी आपण सगळ्यांनी अपेक्षित आहे की ते सगळं काम पुरं करावं. मला असं वाटतंय की आमचे मित्र सन्माननीय वसंतरावजी आणि त्याचबरोबर सरपंच आणि त्यांचे सगळे सहकारी या सगळ्या कामांचा चिकाटीनं पाठलाग करतायत. त्यामुळे पुढच्या टप्प्यामध्ये ग्रामपंचायतीची इमारत असेल, नवले चौक ते वेसर्ड्यापर्यंतच्या रस्त्याचा विषय असेल, त्याचबरोबर माळ वस्तीतला रस्ता असेल, या सगळ्यासाठी सुद्धा ज्या ज्या पद्धतीने आपल्या सगळ्यांची मागणी असेल ती सगळी मागणी अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने पूर्ण करूया, एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. खरं तर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी येत असताना नवले गावामध्ये एवढा प्रचंड उत्साह पहिल्यांदाच बघतोय, कारण याच्यापूर्वी स्वर्गीय एस आर पाटील साहेबांच्या आर एस पाटील साहेबांच्या शेडमध्ये आपला कार्यक्रम असायचा. त्या कार्यक्रमामध्ये बऱ्यापैकी एखादी मिटिंग आपण निवडणुकीची घ्यायचो, मग तिथंच सगळ्यांना चहा पाणी अथवा जेवणाचा कार्यक्रम असायचा आणि त्यानंतर आपण आपलं आपल्या सगळ्या ठरलेल्या कार्यक्रमाला जायचं. आपल्या सगळ्यांचं सूत्र ठरलेलं आहे, राजकारणात एखादी भूमिका घेतली की ती भूमिका अगदी ठामपणाने पार पडायची, कुठेही बदल करायचा नाही, कुठेही चुकीच्या पद्धतीने काम करायचं नाही. नवले नवले गावातल्या ह्या सगळ्या लोकांचा अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हा सर्वांच्यावर, मग आम्ही असो, आदरणीय नांदेकर साहेब असतील, संदीपराव असतील, आमच्या सगळ्यांच्यावर चेअरमन साहेब आपण सगळ्यांनी अतिशय मनापासून प्रेम केले आणि मनापासून प्रेमच केलं नाही तर भरभरून अशा पद्धतीचे आशीर्वाद दिलेत. म्हणूनच आज जरी मी मंत्री झालो असलो तरी आपण सगळेजण मंत्री झालो असं म्हणायला काही हरकत नाही. एवढं चांगलं काम आपल्या सगळ्यांच्यासाठी झालं. या सगळ्यांमध्ये तुमच्या सगळ्यांचा वाटा सिंहाचा आहे. खरं तर आपण सगळेजण बघत होतो, याच्यापूर्वी एखादा मंत्री यायचा, गावाला सोडून त्या तालुक्याला यायचा म्हणजे खूप मोठं वैभव असायचं, खूप मोठा उत्सव असायचा. परंतु आपण सगळ्यांनी जी काही जिद्द केली, प्रचंड अशा पद्धतीनं परिश्रम केला आणि त्या सगळ्या परिश्रमाचं फळ म्हणून यावेळेला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पहिल्यांदाच राधानगरी भुदरगडचा आमदार या राज्याचा कॅबिनेट मंत्री म्हणून झाला, या राज्याच्या बरोबरच जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून झाला. साहजिकच एका बाजूला प्रचंड आनंद आहे, प्रत्येक माणसाच्या मनामध्ये अभिमान आहे आणि आपला माणूस म्हणजे आपणच आता मंत्री झालो अशा पद्धतीच्या आविर्भावात आपण सगळेजण आहोत. एका बाजूला आनंद आणि उत्साह आहे आणि दुसऱ्याच बाजूला त्याचबरोबर जेवढं काम करायचं आहे त्या सगळ्या कामाची शिदोरी, कामाचं नियोजन करून आपण सगळेजण कामाला लागूया. ज्या पद्धतीनं नांदेकर साहेबांनी सांगितलं तसं आपल्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी, प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी आपण सगळेजण सुद्धा पुढच्या टप्प्यामध्ये याच्याही पेक्षा चांगल्या पद्धतीनं काम करूया, अशीच अपेक्षा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. वरच्या बाजूने येत होतो आता हजरातले कार्यक्रम आटपून आणि नवल्याच्या पलीकडच्या बाजूला इकडे येत असताना खालच्या बाजूला डोंगरावरून उतरत असताना पलीकडच्या बाजूला मेघोली धरणातलं पाणी दिसलं, पाणी दिसलं आणि जीवातला जीवात जीव आला. आपली ह्या हरकत कारण चार वर्षापूर्वीचा तो प्रसंग आठवतोय. दुर्दैवानं त्या प्रसंगामध्ये रात्रीचीच घटना झाली म्हणून ठीक आहे, नाही तर किती काय आणखी नुकसान झालं असतं, किती लोकांचा अजून किती त्याच्यामध्ये बळी गेला असता मला समजत नाही. दुर्दैवानं त्या घटनेमध्ये आपल्या गावातली सुद्धा एक महिला की ज्या महिलेला आपला प्राण गमवावा लागला, आणि तेच नाही तर आपल्यातले बरेचसे लोक कोण मग त्या फांदीवरती अडकला, आणखीन कुठं अडकला की ज्याच्यामुळं किमान कसा बसा का असेना पण त्यांनी आपल्या स्वतःच्या जीविताचं रक्षण केलं. आपण सगळेजण त्या गंभीर परिस्थितीत होतो आणि त्या गंभीर परिस्थितीनंतर आपण आता या ठिकाणी आलो की ज्या वेळेला धरणाचं पाणी अडवलेलं आहे, लोकांच्या जमिनी बसवून दिलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून शेतीतलं सगळं काम जे आहे ते पुढचं सगळं काम करायसाठी सुद्धा आता चांगल्या पद्धतीचं नियोजन करूया. ती सगळी पिकं मागच्या टप्प्यात ज्यांनी घ्यायला अडचणी होत्या ते मेघोली असेल, परत मेघोलीच्या बरोबर पलीकडचा नवले असेल, नवल्याबरोबर खालच्या बाजूचं वेंगरूळ असेल, त्या सगळ्या शेतकऱ्यांना सुद्धा या सगळ्या कामकाजाचा अजून चांगल्या पद्धतीने लाभ घेण्यासाठी आपण सगळेच जण प्रयत्न करूया अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आदरणीय नांदेकर साहेबांनी सांगितलं की अतिवृष्टीच्या एकूण नियमांमध्ये भुदरगडचा समावेश होणं अपेक्षित आहे. मला असं वाटतं की आता साहेब आम्ही त्याच्यामध्ये दुरुस्ती केलेली आहे. यावर्षी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी अतिवृष्टीच्या नियमामध्ये जरी अतिवृष्टीला पासष्ट मिलीमीटरच्या वरती जर पाऊस पडला तरच आपल्याला त्याचा सगळं नुकसान भरपाई मिळायची. आता ते सगळं सोडलं आणि सरसकट जिथे जिथे नुकसान झाले त्याचे पंचनामे करण्यासाठी आपण कृषी विभागाला आणि कृषी विभागाबरोबर आमच्या तहसील का महसूल विभागाला सूचना दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे त्या सगळ्याच्या नुकसान भरपाईचे पंचनामे झाल्यानंतर तात्काळ त्यांचे पैसे त्यांच्या खात्यावरती जमा करण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. ते सगळेच्या सगळे पैसे जमा करण्यासाठी पुढच्या टप्प्यामध्ये आपल्या सगळ्यांचे पंचनामे ज्यांचे ज्यांचे झाले असतील त्या सगळ्यांना पैसे मिळतील. अजूनही कोणाचे राहिले असतील तर त्या सगळ्या गोष्टींची सुद्धा सूचना आपण द्या आणि सर्व शेतकऱ्यांना, सर्व नागरिकांना सुद्धा जे काही अशा सध्या आपत्तीमुळे नुकसान झालं असेल त्या सगळ्या आपत्तीबद्दल सुद्धा जे नुकसान भरपाई मिळायला पाहिजे त्यासाठी तात्काळ प्रयत्न करून त्या सगळ्यांच्यासाठी आपण मदत करणार आहोत. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण अतिशय उत्स्फूर्तपणानं हा कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं गावच्या विकासाचा संकल्प केला आणि विकासाचा संकल्पच नाही तर भविष्य काळामध्ये सुद्धा नवले गावाची ओळख वाढेल अशा पद्धतीचं आपण काम करणार आहोत. मागच्या वेळेला आपल्या सगळ्यांना आठवत असेल की आपण सगळेजण पलीकडच्या बाजूला मंदिर, मरगुबाईचंच मंदिर ना ते, मरगुबाईच्या मंदिराच्या वेळेला सुद्धा अशाच सगळ्या आमच्या माता भगिनी गारवा घेऊन थांबलेले होते आणि त्या दिवशी सुद्धा असाच कार्यक्रम झाला होता. मला वाटतं त्यानंतरचा हा दुसरा कार्यक्रम आहे की ज्या कार्यक्रमाला संपूर्ण गाव अक्षरशः म्हणजे अगदी ओसंडून वाहते आणि सगळेच्या सगळे लोक आले. मरगुबाईच्या परिसरामध्ये आपण खूप चांगल्या पद्धतीने मंदिर बांधलं. आदरणीय नांदेकर साहेब आणि आम्ही पलीकडच्या बाजूला आपल्या सगळ्यांचं स्वप्न असणाऱ्या देवर्डे कारखान्याच्यासाठी जो आमचा प्रयत्न चाललाय पुढच्या आठवड्या पंधरवड्यामध्ये त्याच्या संदर्भातल्या सुद्धा ज्या काही विकास कामं केले त्याची सुद्धा सुरुवात त्या रस्त्यापासून सगळ्याची करण्यासाठी आम्ही सगळेजण इथे येणार आहोत. आपण बघता एका बाजूला कारखान्याचा विषय असेल, दुसऱ्या बाजूला मरगुबाईचं मंदिर असेल. आता हा जो रस्ता आहे हा रस्ता मला वाटतं आज आपण सगळ्या अधिकाऱ्यांना सुद्धा आज बोलवलंय आणि आजच्या ऐवजी उद्या एस सीना सुद्धा बोलवलं, तो चढ सुद्धा आपल्याला काढायचा आहे. आज एवढा मोठा रस्ता होत असताना चढ जरा लागला तर उद्या इकडनं तिकडे येणारी वाहनं त्यांना सुद्धा अडचण होते, त्यामुळे तो चढ काढण्यासाठी सुद्धा आमचे अधीक्षक अभियंता एक्झिक्युटिव्ह इंजिनियर येत आहेत आणि ते सुद्धा ज्या पद्धतीने सूचना देतील पुढच्या टप्प्यामध्ये हा रस्ता हा खूप रहदारीचा रस्ता होणार आहे.
आपण सगळेजण पूर्वीच्या काळातले नवलं बघितलं तर नवल्याला फक्त पाहुणा पैच यायचा, पाहुण्या पैच्या पलीकडे इकडे कोणी यायचं नाही. मला वाटतं पोरी सुद्धा कोण द्यायच्या वेळा कुठल्या गावात ते नवलं कुठं आलं माहीत नाही असं म्हणत असतील. पण आता मात्र नवले रस्त्यावर आले. उद्या भविष्य काळामध्ये गोव्याला जाणारा सगळा जो मार्ग आहे तुमच्या सगळ्यांच्यासाठी कदाचित माहीत नाही, एका बाजूला हा रस्ता कॉन्क्रिटीकरणाचा एकदम चांगला आपण करतोय, दुसऱ्या बाजूला गोव्याला जाणारा रस्ता येतो, त्या गोव्याला जाणारे सगळे पर्यटक आता तिथून जे येत आहेत ते आपल्याला इकडून मधनं येत आहेत. कशासाठी तर आपल्याकडे असणाऱ्या बाळूमामाच्या मंदिराचा आशीर्वाद, बाळूमामाचं दर्शन घ्यायचं आणि पुढे जायचं. त्यामुळे इथं ट्रॅफिक एवढं वाढणार आहे, इथं वाहतूक वाढणार आहे, लोकांना रोजगाराच्या संधी मिळणार आहेत. त्यामुळे त्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी सज्ज राहणं अपेक्षित आहे. मला असं वाटतंय ते सगळं काम सुद्धा आपण सगळ्यांनी करूया. आणि एक वेळ दुर्लक्षित असणारे नवले आणि आता नवले हे सगळ्यात सेंट्रल पॉईंटवर आलेले नवले अशा पद्धतीचं जे काही चित्र आहे त्या सगळ्याचा उपयोग करून घेऊया. खूप वर्षापूर्वी मला वाटतं दोन चार वर्षांपूर्वी पाच वर्षांपूर्वी बाजूला तुमच्या पलीकडच्या बाजूला एक हॉटेल चालू होतं. मला पहिल्यांदा प्रश्न पडायचा या हॉटेलात येतंय की नाही कोण, पण आता मी तुम्हाला सांगतो की जिथे जिथे रस्त्यावरती जागा असतील त्या कोणाला देऊ नका. देऊ नका एवढ्यासाठी कारण आमच्यासारखे लोक असतात, पुण्या मुंबईतले लोक असतात, कोल्हापुरातले आणि गारगोटीतले लोक असतात, ते रस्ता होणार आहे म्हटले की पहिला त्या जागा बुक करायला येतील. त्याच्यापेक्षा तिथं आपला कसा व्यवसाय चालू करता येईल, आपल्यालाच कसं काम तिथं उभा करता येईल, आमचीच मुलं तिथं चांगल्या पद्धतीने कसा व्यवसाय उभा करतील, यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी नियोजन करावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणखीन एका गोष्टीचं कौतुक करायला पाहिजे. मगापासून आलो, उत्स्फूर्तता प्रचंड आहे. नांदेकर साहेब एवढा सगळा उत्स्फूर्त कार्यक्रम झाल्यानंतर तीन वेळा वसंतराव आमचे चेअरमन साहेब मला म्हटले मी प्रयत्न चांगला केलाय, पहिल्यांदाच करलोय प्रयत्न केलाय. स्वर्गीय आर एस पाटील साहेबांना, एस आर पाटील साहेबांना, आर एस पाटील साहेबांना हेच अपेक्षित होतं. त्यांनी त्या काळामध्ये ज्या परिस्थितीमध्ये अडचणीच्या वेळेला सुद्धा या गावाच्या सगळ्या विकासासाठी, मग ते पाणी पुरवठा संस्थेच्या माध्यमातून असेल, दूध संस्थेच्या माध्यमातून असेल, गावातल्या छोट्या मोठ्या गरीब माणसाच्या कडीनडीला जाऊन त्यांना सगळ्यांना मदत करण्याच्या माध्यमातून असेल, जे काही काम केलं तेच काम करण्यासाठी गाव, आम्ही बसलेले व्यासपीठावरचे सगळे लोक आणि संपूर्ण लोक तुमच्याकडनं ते अपेक्षित आहेत. मला असं वाटतं प्रयत्न करू नका, असंच काम करत राहा अशी अपेक्षा व्यक्त करतो. मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. मला वाटतं वहिनी साहेब सुद्धा मनातल्या मनात हसत असेल मी म्हटलेलं, पण त्या सगळ्यांची भावना जी आहे ती हीच आहे की तुमच्याकडे क्षमता आहे, खूप मोठा वारसा आहे, लोकांची अपेक्षा आहे. आणि असं होत नाही कधी की चेअरमनवर लोकांचा जेवढा विश्वास आहे ते बघितल्यानंतर मात्र मला सुद्धा वाटतं मी सुद्धा चेअरमन सारखं व्हायला पाहिजे होतं, कारण माणसं आंधळेपणानं तुमच्यावर प्रेम करतात. खूप चांगल्या पद्धतीनं पूर्वीची पुण्याई घराची असेल त्यामुळे ते प्रेम करतात. त्यामुळे अजून खूप चांगल्या पद्धतीचे एकापेक्षा एक विकासाचे अनेक कामं करण्यासाठी सुद्धा आम्हा सगळ्यांना बोलवा, आम्हा सगळ्यांना आनंद वाटेल, गावकऱ्यांना आनंद वाटेल अशा पद्धतीचं काम आपण सगळे करूया अशा पद्धतीची विनंती करतो. तमाम सगळ्या नवलेवासियांना पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.